बघा आम्ही नटून थटून ताईच्याकडे जायला रेडी होतो, पण पाऊस एवढा यायला लागला चिपचिप चिपचिप सारखी. ही पण रथ तयार होती. चौकी आता कुठून बस झाली? नको आता नको. आज श्रीनी माझी मॅचिंग झाली, नकळत का होईना पण मॅचिंग डबल झाली है ना. पल्ली पल्ली पल्ली. पाऊस येतोय तरी पण आम्हाला काय करमत नाहीये घरामध्ये, तर म्हणलं चला जाऊ, थोडंसं काम पण येत इकड. आणि श्री पण आता म्हणलं नाही का चिपचिप आली तरी नॉर्मल भिजणार वगैरे नाही, म्हणलं जर्किंग थोडंसं घालावा. थोडं वेळ घेतली, चल बाहेर जातो. ओ कुलूप कुठे आहे? हा लावा चला. हवा हिला टेरेसवरच जायचंय. पडली ना तुला लय फटकी देते मी. तू का पडली म्हणून मी तुलाच मारणार. हे बघ आम्ही जातो खाली, तुझा तुझा वरती. बाय
बाय
बाय बाय. दीदी कर दीदी कर दीदी कर. ओढती ओढती ओढती. चला मग. कुठं जायचंय?
फिरायला जायचं बोल, फिरायला
तेलेशला नाही जायचं. तेलेश.
फिरायला जायचं. हम्म.
चला मग आम्ही निघत होतो. नीट बसता. श्री मज्जा येते का? हा पाऊस लागतोय का तुला? थोडं थोडं लागतोय, खाली बस ना. जशी आता कशी वाटली होती दुसरी. वाव नाही तोड श्री, खाली बस. दादू खाली बस ना ग.
जायचं मग डोंगरावर. जायचं तू डोंगरावर.
डोंगर डोंगर नको बाबा, पाऊस येतोय, पाऊस येतो ना, नंतर जाऊ.
जाऊ ना.
हा जय कर, जय जय. इथं मंदिर आहे, हा मंदिर आहे, मंदिर जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे. श्री इथं आम्ही जाणार होतो, आता आज गर्दी होती, मी सांगितलं जय कर म्हणून. श्री कर. डबी आणा हानतेन धरून आपल्याला. एवढं भिजलो तर आम्ही नॉर्मल नॉर्मल छोट चुपचुप चालू होते. मी पण नाही, ही नाही भिजली. श्री मोर, आई मोर, इथं मोर आहे, तिला आम्ही मोराची भीती भीती ती पहिली पोरगी मोराला भीती आमची.
बाबासोबत चला चला चला. बाबा तर भिजले बाबा. श्री भिजा. काय म्हणले श्री? मारल्यावर मी
जादू.
बेल वाजवा की.
ठीक आहे, वाजतो.
कोण आले?
अयो अयो, दादा स्कूलला गेला. अयो, दादा स्कूलला गेला. बाबाला म्हणा जा पोरांना आणायला जा म्हणा, चल म्हणा दादाला आणायला, चलत यायला लागले, जा. आले असते तिकडून चलत म्हणा.
नाही दिसले आम्हाला.
म्हणून डॉक्टर
डॉक्टर
हो मग सोनं.
चल पप्पा दे बापरे.
दिला.
मला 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 हं?
नो.
घड्याळ घड्याळ इस्त्री मला मला पी. अयो अजून एक
भूमी भूमीकड काय होता का?
नो नो पी नो.
आतोय म्हणा माझी. हं? कुठं भूत आहे?
भूत आहे भूत आहे. मोरे मोरे बाहेर.
दरवाजा लावायचा होय. आणि दरवाजा खुलाच आहे तिकडला. हा
कोण घरात आल्यावर?
तिकडला दरवाजा लावून येतो आपण. आधी तिकडला लावून येतो आपण. चल चल तिकडला लावून ये. चल
चप्पल काढ श्री, घरात आलीये.
चल चल.
पाऊस तर बंद नाहीये.
हा हा कसलं हुशार आहे, लय हुशार आहे गं माझं तायडा. हा हा हा
काय?
धोका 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 झोका बांधायचा तुला, बांधायचा, बांधते बांधते तू आधी
झोका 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 झोका.
हे काम होतं काय तुझं इकडं, होय का?
हा
पुढे सरक.
ए पिंकी टकली झाली बायको हा? माझी बायको फार टकलीच केली की आता.
कशी आली ही बघ.
मम्मी टकली हो श्री मम्मी.
केस कापली मम्मी.
श्री मम्मी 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 टक्की श्री
टकल मम्मा टकल. काय काम होतं का? आला का आता?
मम्मी टक्की.
लावायचं म्हणते, लावायचं म्हणते.
हा
हे बघा ताईच्या घरी माझं किती महत्वाचं काम होतं. कानातले बिनातले काढलेत, हे सगळे मेहंदी लावली. मी कॅरी बॅग लावली होती त्याला, का तर इथं सगळं लागन. झोप झाली, श्री पण झोपली आता जस्ट. ताई चहा करायला लागलं आणि श्रीचे पप्पा पण चालले मोबाईलमध्ये. चला मग मी पण धुवून घेते, खूप टाइम झालाय.
कोण म्हणतो ती? हा?
कोण?
बाबा डबी
आताच ना हो उभा कर ना शॉर्ट टाकायचा. श्री
आ तुला बाय कर, चला.
आता तुला बाय कर डबी, बाय डबी, बाय. कोण म्हणते डबी?
आ तुला पी दे, चल बजायचे आपल्याला.
डबी म्हणते, डबी म्हणते तुम्हाला.
पी दे ती हो घ्या. अगं बाया चला
चला बाय बाय.
हात पकडू. हा
पच्ची
बाय बाय ताई.
कुठलं पण अरे
आई आले ग.
दादा बाय. दादा रुसला, दादा रुसला, लुसला दादा. बाय बाय कर की,
हा का ब्लॉग टाकायचं.
Bye bye. चला मग घरी आलो होते येताना श्रीचं दूध वगैरे घेतलं आणि घरी आल्यानंतर थोडंसं खाल्लं. तिथनं येताना श्रीचे पप्पा जेवून आले होते. मला तर काय भूक नव्हती तरी पण थोडं थोडंसं खाऊन आलो होतो. आता ही जी मस्ती चालू आहे, पप्पाचा फोटो काढतीये ती मगापासून. त्यांचा व्हिडिओ आम्ही व्हिडिओ वगैरे शूट करताना कधी ती बघत असते, त्यामुळे तिनं माइंडमध्ये ठेवलं होतं ते.
फोटो बघ बाबाचे, फोटो बघ ना. बंद झाला नाही? बंद झाला.
आता तिचं चाललं होतं बाबा मी फोटो काढते. मी माझ्या हातातला पण फोन ती घेते आता जरी व्हिडिओ चालू असला ना तरी पण. पण आता रागवली माझ्यावरती. काय करते तू? बंद झाला हो बाबा कॅमेरा. त्यांच्याकडे देते लगेच कॅमेरा बंद झाला की.
ठीक आहे.
आणि तिने आल्यानंतर अजून एक मोठा कुटाणा केलता. तिनं कपाट ओपन केलं, म्हणजे आज कपाट ओपन माझ्या मीच केलं होतं, ते ड्रावर ओपन केलं, तिची अंगठी घेतली थोड्या वेळ मला वाटतं ते हातात वगैरे घालून, पण ती कपाटाखाली चुकून गेलीये.
ए मम्मा श्री श्री झोपले. श्री मम्मा मम्मा श्री झोपले ग.
बघू श्रीचे पप्पा काढा म्हण झोपले ना.
मम्मा श्री झोपले ग, झोपले हो, नाटक करते हो. कोण कोण कोण?
अंगठी कुठे आहे तुझी?
अंगठी कुठे तुझी अंगठी?
अंगठी कुठे घातली?
कुठे कुठं टाकले? कुठं टाकले? बाबा नाही, तू बाबाची अंगठी आहे, बाबाची मोती आहे ना तुझी. कुठे? अरे श्री तू कुठं टाकली सांग ना, सांग की कुठं टाकली तू?
काल काल काल
कुठं टाकली काल? हे नाही काढणार बाबा, हे नाही निघत बाळा. अगे श्री तू सांग ना मग मला कुठं टाकली, आपण कसे शोधायचं, कसे शोधायचं सांग आपण.
कुठे आहे तुझी अंगठी? कुठे टाकली तू? कुठे?
कुठे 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 कुठे? गावाला नाही
गावाला नेली अंगठी, गावाला नेली. लयच बोलायला शिकली ग श्री तू.
नको.
सॉरी बोल मग.
सॉरी. कान कान पकडायचा पहिलं, कान पकड.
का हा पकडले.
अरे हो पडली पडली पडली. लागली तिला मस्ती चालू झाली ती.
हा चला आपण ती अंगठी काढू आता, का तर ना परत राहिली ना ती सोन्याची वस्तू परत कुठं जाईल वगैरे.
धर फोटो दिसतंय बाबा बघ.
बाबाचा फोटो काढते.
काढा फोटो काढ.
कॅमेरा बंद झाला हो.
हो कॅमेरा बंद, तू बंद केला का? हो आता बघ दिसतंय. आता अयो बघ आता, आता बाबा दिसतोय बघ, बघ दिसतोय बाबा.
आई पडली. हा
आहे का, आहे का बाबा, आहे का बाबा? आई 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 आओ फोटो बाबाचा.
बंद कुठे चाललाय श्री? फोटो काढ बाबाचा.
अरे बंद केलं इथं होतं.
मुद्दाम करते हो.
द्या फोन. चल आपल्या अंगठी काढायची. कपाटाखाली गेली अंगठी श्री.
तुम्ही आता काम लावणार आहे.
पडत.
अरे हे कुठे गेला वरचं?
काढलं मी साईडला ठेवलं इथं. निघतंय का? श्री लय कुठाने करते अहो खरंच.
इकडं काय टाकले?
कुठं काय आहे आता? काहीतरी पाईप असेल, बघू द्या बरं. पाठीमाग हाय अंतर थोडंफार. अहो ती अंगठी चिंबून जाईन हो एवढी एवढूशी.
नाही
कपाटच काढलं. अरे कसली धूळ आहे बघा. दिसली का अंगठी?
माझा फोन दे बरं मला. काय श्री फोन दे का बाबाचा फोन दे ना प्लीज.
अंगठी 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 नाही दिसा ना.
सर कुठे?
हा का का दिसली का?
हा
भेटली भेटली अंगठी भेटली. यल भेटलं तिच्या खेळण्यातलं. आणि किती धूळ कपाटाखाली, खरंच खूप धूळ होती. आता हे काढते कारण दोन तीन महिने झाडून काढायचे. लय धूळ झाली अहो पाठीमागं सगळं पार जाळ्या झाल्यात. बघितल्या का भिंतीला पूर्ण?
सर सर काढू आपण सर.
आता खूप दिवस झाले आपण काढलेलं. माझी अंगठी आहे का? माझी पण पडली. भेटली? हो असेल हो. थांबा एक मिनिट.
जोरात ढकल, जोरात जोरात जोरात.
बाबांना मदत करते देवा. हा ढकल ढकला, हा ढकला.
ढकल ढकल.
कुठल्या साईडला ढकलते नेमकं?
तिकडं तिकडं इकडे बघ, इकडून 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 ढकला, इकडून इकडून ढकल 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 जोरात ढकल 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 जोरात ढकल ढकल.
सगळं कपाट ओपन केलंय. आतलं सामान पडलं सागर हो. बस झालं बस झालं. फक्त धूळ काढायची. पाठीमागं पूर्ण जाळ्या झाल्या तर.
आता हे हे ढकलाय, हे ते झालं, हे ढकलाय.
ए बस झालं, ए बस झालं. कामाची नको झाडू.
झालू दे, झालू, हा झालू दे, हा झालू दे. चल चल आपण पुसू झाडू बरं. हा बाबा
ए झाडणारी
वरती ठेवू का? हा हा
लई धूळ आहे मापाच्या बाहेर. हे साईडला सारते मी सगळं, तिथं भरल परत, सगळ्या घरात नको.
हा ते पुसून काढावं लागेल ना अजून सगळं.
हा पुसायचे जाळ्या तरी काढ.
हे काठी, ही काठी कुठली का?
ते काढते.
साईडला ठेवू का? चोर बिर आले तर फटके द्यायला चोरांना.
हा तुमचे चोर यायला.
चोर नाही आले तर मग तुला होईन काहीतरी यूज, तुझ्यावरती होईन.
मी तुमच्यावर केलं.
<laughs> मी झोपल्यावर तुला करावं लागेल, नाही तर असं तर नाही होणार.
कसली घाण झाली.
निघत आहे का त्या साईडनं? होय का?
हम्म निघतंय निघतंय.
हा निघत आहे का?
हे बघा छत्रपती.
अय कार्टून ए हा बिल्ला आलता.
मला वाटतंय जागा चेंज करू आपण.
हा बिल्ला येईल बर का, बिल्ला येईल तिकडून. हा टाकून.
ऐका ना, बेडची आणि कपाटाची जागा चेंज करू आपण.
हा कधी कुठलं
बेडची आणि कपाटाची.
करायची का आताच?
आता पण पूर्ण बेड ओपन करावं लागेल.
का हा सगळं काढावं लागेल ना.
पूर्ण बेड आता अकरा वाजले.
जय जय आणला होय. कुठे का ती? ए हे डब्या, तूच ते डब्या. कसं आईला मदत करते बघा हो का.
काय मदत करते?
बघ की इकडे बघ, काट्या बिट्या आणते, कसं काय मदत करत नाही ग तू पण? कशा आई संग फरामुश हा.
तर चला मग हा व्हिडिओ आता इथंच एंड करते. Bye, good night. असंच भरभरून प्रेम आशीर्वाद द्या.